सर काय सांगाल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करंजाडे येथे मनसेच्या वतीने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे काय भावना व्यक्त कराल खरं तर दरवर्षी मला वाटतं आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा दहीहंडीला विरोध सरकारकडनं केला होता त्यावेळेस वाटते ठाण्यामध्ये अविनाश जाधव असतील आणि पडवेलमध्ये आमचे रामदास पटेल असतील सुधीरभाई ठाकूर असतील जेव्हा सरकारने विरोध केला होता तेव्हा मराठी सणांसाठी महाराष्ट्र सेना अविरतपणे त्या पनवेल तालुक्यामध्ये रामलासभाई पाटील यांचे तालुका अध्यक्ष यांच्या आयोजनामध्ये आणि चिंतामण मुंगाजी यांच्या सहकार्यातला आहेत लोक दरवर्षी दहीहंडी भरवतात पण पाहिलं असेल की अतिशय मानाची स्पा एक दहीहंडी असते ती पाहतोय की दरवर्षी मी येतो असंख्य स्थानिक ग्रामस्थ कुठच्याही राज्यातून आलेले ग्रामस्थ आपण पाहिलं असेल की आणि कलाकार देखील इथं आलेले हे परराज्यातून आलेले त्यांना या देहंडीचं आकर्षण आहे बाजूला शाहरुख खान नावाचा एक डायरेक्टर आहे असे लोक आपल्या सणांसाठी आपल्या कार्यक्रमासाठी प्रेमापूर्ती रामदास पाटील साहेबांच्या आयोजनामध्ये इकडे येतात आणि आम्हाला देखील त्याच पद्धतीचा आ आनंद होतो आणि महाराष्ट्र सेना प्रत्येक वेळेस भाषा संस्कृती सण जोपासण्याचं काम करते त्याकरता एक पाऊल सर्वांपेक्षा पुढे आहोत आणि खरंच आनंद आहे यामध्ये किती टीम या ठिकाणी सहभागी घेतली होती आणि पारितोषिकाचं का, तो तो का, तो का तो कशा प्रकारचं स्वरूप होतं असं ते पाच लाख नऊ नऊ हजार नऊशे नव्याण्णव हे पथक पारितोषिक आहेत आत्तापर्यंत मी लाईव्ह लाईव्ह पाहत होतो की आत्तापर्यंत पंधरा ते वीस पदकांनी हजेरी लावलेली आहे अजून पंधरा ते वीस पदक येणार आहेत त्यामुळे इतका उत्साह गोविंदा पथक जे आहेत त्यांना मनसेच्या दहीहंडीचं विशेष आकर्षण आहे आणि त्यांना पाहण्याकरता देखील आजूबाजूला आपण पाहत आहेत की इतका पाऊस पडलेला असता पडत असताना देखील जे लोक उभे आहेत लहान मुलं ग्रामस्थ वयस्कर त्या सणाला आनंद घेत आहेत त्यामुळे आम्हाला एक अजून उत्सुकता की अजून गोविंद पथक आपण पाहता रोडल्या सगळे आले नाही काय सांगाल आजच्या गोविंद पथकांना आणि आपल्या जनतेला काय आवाहन करा खरंतर गोविंदा पथक खूप चांगल्या उत्साहामध्ये या सणामध्ये सहभागी झालेले आहेत थर लावत असताना थोडंसं काळजी सुरक्षा आम्ही देखील त्यांची सुरक्षा घेण्याकरता तयार आहोतच परंतु कुठेही आपल्याला इजा होणार नाही याची प्रथम दक्षता घेतली पाहिजे सण साजरा झालाच पाहिजे परंतु कुठेही तुम्हाला उजापद्रामध्ये आणि दुसरं सांगायचा मुद्दा की दहीहंडी हा सण आपला साजरा होईलच परंतु आपल्या जवळ असलेला एअरपोर्ट स्वर्गीय दिबा पाटील एअरपोर्ट हे नाव जेव्हा लागेल त्यावेळेस त्याचा आनंद सणा इतकंच आम्हाला असेल आमचे सद्दीनभाई ठाकूर रामदासभाई पाटील यांनी जे आता आंदोलन केलेलं आहे तेव्हा शासनाने फक्त नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लावलेलं ला होतं तिथे आदरणीय स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव सकट बोर्ड लावण्याचं काम हे फक्त आणि फक्त आमच्या या बहादूर पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे के त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे खरी हंडी ही आज मुकुळ काळकाची हंडी कुठेच आहे परंतु भविष्यातली हंडी ही महाराष्ट्र सेना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती स्वर्गेश हिवा पटलांच्या नावासकट स्थानिक भूमिपुत्रांकरता घेऊन थोडेल एवढंच थोड़ काही त्याला एक उपप्रश्न आहे फक्त नावासाठी बोलतात की दिबा पाटलांचं नाव लागेल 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 पण अजून पब्लिकच्या मनात असं आहे की कधी हे नाव लागणार आहे आता तर त्यांनी पाठी लावली आहे ती नवी मुंबई आंतर्गत विमानतळाशी आंतर पाठी लागलेली आहे काय सांगलेलं बघा आपल्या ज्या हे भूमिपुत्र आहे भूमिपुत्रांचा एक आवाज भूमिपुत्रांचे शाण आपल्या रायगडचा स्वाभिमान म्हणजे अर्थात स्वर्गीय दिबा पाटील त्यांच्यामुळे भूमिपुत्रांना जे काय आज मिळालेलं आहे त्या शेतकऱ्यांना जे मिळालेलं आहे आणि जेव्हा हे आमदार निवडणुकीच्या पूर्वी त्या नावाचं राजकारण करून लोकांना जमवतं भावनिक करतात निवडून आल्यानंतर तेव्हा ह्याच हे आता सत्तेमध्ये आहेत प्रशासन देखील आहे जेव्हा बोर्ड लावतात त्यावेळेस त्यांच्या काही डोळ्यांना तिथे पट्ट्या लावल्यात का कुठे गेलं यांचं प्रेम ज्या वेळेस बोर्ड लागले त्याच वेळेस या आमदारांचा आवाज उठायला पाहिजे होता आज मृदैव आहे की यांचा आवाज उठला नाही त्यामुळे आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने महाराष्ट्र मान सेनेच्या माझ्या तालुकाध्यक्ष असतील आपण जिल्हाध्यक्ष साहेब असतील किंवा आमचे शहराचे पदाधिकारी असतील त्यांनी आवाज उठवला आणि उमिपुत्रांना पुन्हा साथ दिलेली आहे काय सांगितलं की आज दही अंडी करायची सुटू दे त्यानंतर स्थानिक उमिपुत्रांच्या आज कोणी असेल कोणी मोठा बलाढ्य उद्योजक असेल त्याला न जुमानता भूमिपुत्रांच्या न्याय हक्काची हंडी आणि स्वर्गीय दीपा पाटील साहेबांच्या नावाची तिथे पाठी ही जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत यांच्या अंड्या फोडायला महाराष्ट्र सेना पूर्ण पनवेलसह रायगड जिल्हा आम्ही जुनी जिल्हाध्यक्ष पूर्ण जिल्हा संकट मावळ्यांना घेऊन मार्गसैनिकांना घेऊन ही अंडी फोडायला सज्ज हो याचा अर्थ तुम्ही मोठा आंदोलन करणार रख, छेडणार का शंभर टक्के आमच्या हक्काचं आमच्या मुंबईलांच्या जागेमध्ये एअरपोर्ट येतो आणि तिथे आमचे जो स्वाभिमान अभिमान आहे ते नाव नसेल लाज वाटली पाहिजे या लोकप्रतिनिधींना राजीनामे दिले पाहिजे त्या नावाचं फक्त भांडवल करतायत की काय ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याला आम्ही आज दिवस चांगला सणाचा आहे परंतु कुठेतरी एक राग मनामध्ये आहे की ज्या आपल्याला ज्या लोकांनी आपल्याला दिलं आणि त्यांच्यावरती आपण चाललेलो आणि त्यांच्या नावाचा विसर पडणं आणि राजकारणासाठी वापर करणं हे खूप देशदायक आहेत भूमिपुत्र यांना योग्य वेळी लढा शिकवतो काय सांगाल आज एअरपोर्टला एअरपोर्ट होऊ घातलाय एअरपोर्टला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव देण्यात आले आहे इथले प्रतिनिधी फक्त कांगावा करतात की दिबा पाटील हेच नाव लागेल काय आपली भूमिका आहे तुमची भूमिका काय का असेल आम्ही स्पष्ट केलेली आहे तालुका अध्यक्ष पाटील यांनी स्टिकर लावून आधीच आहे तर हे सत्ताधारी आहे तर सत्ताधारी सम समजायला पाहिजे तुम्ही ज्या माणसाच्या नावावर सत्ता उपभोगता आतापर्यंत ज्या सुबा पाटलांच्या नावाने तुम्ही राजकारण करत बसलेत ते जर तुम्ही नाव देऊ शकत नसाल आणि तुम्ही सत्तेमध्ये असताना केंद्रामध्ये पण त्यांची सत्ता असताना तर तुम्ही जर हे करू शकत नसाल तर आपल्या स्थानिक सूत्रांना तुम्ही पुन्हा लावता असा अनुभव